नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत येत्या काही दिवसात खूपच मोठा ट्विस्ट आलेला आहे. नागराजने आता आपल्या साक्षीला मेलं म्हणून घोषित केलेलं असतं. तसंच आता साक्षी तिचं रूप, तिची आयडेंटिटी, तिचं नाव सगळंच बदलून आता महिपतच्या घरी आलेले असते. महिपत तिला ओळखत नाही असं दाखवतो आणि महिपत म्हणतो, ओ बाई तुम्ही कोण आहात, तुमचं नाव काय? तेव्हा साक्षी म्हणते, माझं नाव समीरा, समीरा शेखर असं साक्षी नाव घेते. आता साक्षीचा हा खोटा चेहरा किती दिवस लपून राहणार आहे? तसंच सायलीला आणि अर्जुनला हे सगळं कळेल का? हे पाहण्यासाठी आपल्याला मालिका बघितलीच पाहिजे. तसंच आता इकडे इकडे आपला नागराज हा दे इकडे सायली यांच्या घरी आलेला असतो. तसंच तेव्हा प्रताप सायलीच्या आईवडिलांची ओळख हे प्रतापला करून देत असतात. तेवढ्यात तिकडनं प्रिया येते. तेवढ्यात तेवढ्यात हे नागराज वाकड्या डोळ्यांनी बघतो आणि म्हणतो, ह्या दोघांचा चेहरा आपल्या प्रियासारखा दिसत नाही का? असं बोलल्यानंतर ना आता डायरेक्टली अर्जुनच्या डोक्यात एक संशयाची खूण गेलेली असते. कारण की अर्जुनला पहिल्यापासून असं फील होत असतं की हे आपल्या आपल्या बायकोच्या आईवडील नसावेत, पण असावेत पण, कारण की ह्या सगळ्या पुराव्यांमुळं असं वाटत असतं. पण आता इकडे आपल्या प्रियाला खूप सारं टेन्शन आलेलं असतं, हा नागराज माझं पोल ओपन करणार की काय? आता खरंच सायलीचं प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल का? हे पाहण्यासाठी विसरू नका ठरलं तर मग. आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.